pesa Bharti झालीच पाहिजे. तरुणांना शिक्षण, तरुणांना रोजगार मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. तहसील मॅडमचं करायचं काय? तहसील मॅडमचं करायचं काय? वन हक्क वन कायदा मंजूर झालाच पाहिजे. pesa Bharti भरती झालीच पाहिजे. तरुणांना शिक्षण, तरुणांना रोजगार मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. वन हक्क वन कायद्याची मंजूर झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. S F I D Y F जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. S F I D Y F जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. तहसील मॅडमचं करायचं काय? तहसील मॅडमचं करायचं काय? वन हक्क वन कायदा मंजूर झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. रोजगार आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचं. pesa Bharti झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. pesa Bharti.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.